नमस्कार रसिक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे rutugandh manatla. मित्रांनो, गुढीपाडवा सणाविषयी समाजामध्ये पसरलेली एक अफवा अशी की गुढीपाडवा सण हिंदू धर्मीयांनी साजरा करू नये, कारण गुढीपाडवा हा सण संभाजी महाराजांच्या हत्येचा आनंदोत्सव म्हणून साजरा केला होता. औरंगजेबाने 40 दिवस अनन्वित अत्याचार केल्यानंतर फाल्गुन अमावस्येला संभाजी महाराजांची हत्या केली होती आणि चैत्रशुद्ध प्रतिपदेला संभाजी महाराजांचे मस्तक भाल्याच्या टोकाला लटकावून शोभायात्रा काढली होती. संभाजी महाराजांच्या हत्येचा आनंद साजरा करण्यासाठी हा गुढीपाडवा सण साजरा करायला सुरुवात केली. गुढीवर उलटा लटकवलेला गडू हे संभाजी महाराजांच्या मस्तकाचे प्रतीक आहे, अशा अनेक अफवा पसरवल्या गेल्या आहेत. आणि मग तुमच्या माझ्यासारख्या सामान्य हिंदू माणसाच्या मनामध्ये हा प्रश्न उठायला लागतो की खरंच संभाजी महाराजांची हत्या आणि गुढीपाडव्याचा काही संबंध आहे का? गुढीपाडवा सण आपण साजरा करावा की नाही? आज या व्हिडिओमध्ये याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न, संभाजी महाराजांच्या हत्येचा आणि गुढीपाडव्याचा काय संबंध आहे? संभाजी महाराजांच्या हत्येच्या आनंदाप्रित्यर्थ गुढीपाडवा सण साजरा करायला सुरुवात झाली हे धादांत खोटं आहे. गुढीपाडवा आणि गुढी याचा उल्लेख इतिहासात अनेक ठिकाणी आढळतो. गुढीपाडवा अगदी पुराण काळापासून साजरा केला जातो याची अनेक उदाहरणे उपलब्ध आहेत. ती उदाहरणं कोणती ते आपण पाहूया. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली. तेव्हापासूनच सत्ययुगाला प्रारंभ झाला. नवनिर्मितीचा आनंद साजरा करण्यासाठी या दिवशी गुढी उभारण्यात आली होती. त्यानंतर रामायणामध्ये सुद्धा गुढीपाडव्याचे वर्णन आढळते. प्रभू रामचंद्र 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध केल्यानंतर अयोध्येमध्ये परत आले. तो दिवस होता चैत्रशुद्ध प्रतिपदा. या दिवशी लोकांनी गुढ्या आणि तोरणे उभारून प्रभू रामचंद्रांचे स्वागत केले होते. त्यानंतर महाभारतामध्ये सुद्धा गुढीपाडव्याविषयी आख्यायिका आहे आणि ती अशी की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाला इंद्राने एक काठी दिली होती. ती काठी उपरिचर राजाने जमिनीमध्ये रोवून दुसऱ्या दिवशी म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी इंद्राच्या आदराप्रित्यर्थ त्या काठीची पूजा केली होती. त्यानंतर सातवाहनांचा 23वा राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा राजा नहपान याचा पराभव करून महाराष्ट्राला शकांच्या जाचातून आणि छळातून मुक्त केले आणि याच दिवसापासून शालिवाहन शकाची सुरुवात झाली. म्हणून महाराष्ट्रातील लोकांनी वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याचा आनंदोत्सव म्हणून गुढीपाडवा सण साजरा केला.
याशिवाय आपल्या महाराष्ट्राला लाभलेली एक महत्त्वपूर्ण जी संत संस्कृती आहे, या प्रत्येक संतांनी आपल्या अभंगामध्ये, ओव्यांमध्ये किंवा भारुडामध्ये गुढीचा किंवा गुढीपाडव्याचा उल्लेख केलेला आढळतो. अगदी 12व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये चौथ्या अध्यायात एक 52वी ओवी आहे, त्यात म्हटलं आहे, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली होती इसवी सन 1290 मध्ये. संत ज्ञानेश्वर महाराजांप्रमाणेच वारकरी संप्रदायांचा प्रसार करणारे नामदेव महाराज आपल्या अभंगात गुढीचे वर्णन करताना म्हणतात, फोडा फोडा रे भांडारे, आणा गायींची खिल्लारे, उभवा उभवा रे गुढी, सोडा वस्त्रांची गाठोडी. त्यानंतर नामदेव महाराजांचे शिष्य म्हणजेच चोखामेळा यांनी सुद्धा गुढीचे वर्णन केले आहे. ते म्हणतात, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. त्यानंतर 16व्या शतकात संत एकनाथांच्या एकनाथी भागवतामध्ये किंवा त्यांच्या अनेक भारुडांमध्ये देखील गुढीपाडव्याचा उल्लेख आढळतो. एकनाथ महाराज आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, उभारुनी सायुज्याची गुढी परापरडी पावले. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु म्हणजे संत तुकाराम महाराज यांच्या अभंगामध्ये देखील गुढीचा उल्लेख आढळतो आणि तो असा की, आस निरसली गोविंदाचे भेटी, संसारा तुटी पुढील या, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की अगदी पुराण काळापासून शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत गुढीपाडवा हा सण साजरा होत होता. याचे अनेक संदर्भ आणि लॉजिकल उदाहरणं उपलब्ध आहेत. म्हणूनच संभाजी महाराजांच्या हत्येचा आनंदोत्सव म्हणून गुढीपाडवा साजरा केला गेला ही गोष्ट धादांत खोटी आहे. मला असं वाटतं की औरंगजेब हा नेहमीच हिंदू धर्माचा विरोधक होता. हिंदूंचे देव, मंदिरे आणि सण याविषयी त्याच्या मनात एक कटुता होती. म्हणूनच हिंदूंचे सण साजरे करण्यासाठी मान्यता देताना त्याने त्याच्यावर जिझिया कर लावला होता की ज्यामुळे हिंदू कुठल्याही प्रकारचे सण साजरा करू शकणार नाहीत. त्याप्रमाणेच गुढीपाडवा हा सण हिंदूंसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे हे माहीत असल्यामुळे कपटनीतीने औरंगजेबाने गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन अमावस्येला संभाजी महाराजांची हत्या केली, जेणेकरून हिंदू किंवा मराठी माणूस गुढीपाडवा हा सण साजरा करू शकणार नाही.
मला असं वाटतं या आधी दिलेल्या संदर्भावरून तुमच्या लक्षात आलं असेलच की गुढीपाडवा हा सण आणि संभाजी महाराज हत्या याचा काहीही संबंध नाही. तसं असतं तर गुढीपाडवा हा सण फक्त महाराष्ट्रामध्येच साजरा केला गेला असता, पण गुढीपाडवा हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरातमधील काही भाग, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकामधील काही भागातही साजरा केला जातो. त्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या प्रदेशामध्ये सातवाहन राजांची सत्ता होती, जवळपास 440 वर्ष सातवाहनांनी या प्रदेशामध्ये राज्य केले. सातवाहनांचा राजा सातकर्णी याने शक आणि यवनांचा निपात करून आपली सत्ता प्रस्थापित केली. शकांचा अतिशय बलाढ्य राजा नहापान याचा पराभव सातकर्णीने फाल्गुन अमावस्येला केला होता आणि आपल्या राज्याला शकांपासून, यवनांपासून स्वातंत्र्य मिळवून दिले होते. या विजयाचा आनंद सातवाहनाच्या जनतेने घरावर गुढ्या तोरणे उभारून साजरा केला होता. याच दिवशी म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सातकर्णी राजाने शालिवाहन शक ही कालगणना सुरू केली आणि याच दिवसापासून नवीन वर्षाचा प्रारंभ सुरू केला. आणि तेव्हापासून म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नवीन वर्षाचा प्रारंभ सुरू करण्याची प्रथा प्रचलित झाली. म्हणूनच चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून गुढीपाडव्याचा सण साजरा करून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. मित्रांनो, मला असं वाटतं गुढी हे आनंदाचं प्रतीक आहे. चांगल्या विचारांनी वाईट विचारांवर मिळवलेला विजयाचा आनंदोत्सव म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. निसर्ग नियमानुसार झाडांची जुनी पाने गळून नवी पालवी फुटायला सुरुवात होते आणि हा नवीन बदल आनंदाने स्वीकारण्याचे प्रतीक म्हणजे गुढीपाडवा. म्हणूनच गुढी उभारून किंवा भगवी पताका लावून किंवा तोरणे लावून गुढीपाडवा हा सण प्रत्येक हिंदूने साजरा करायला हवा. आपण हा गुढीपाडवा सण हिंदू म्हणून साजरा करत आहोत ते केवळ आपल्या संभाजी महाराजांनी दिलेल्या सर्वश्रेष्ठ बलिदानामुळेच. म्हणूनच आपण कितीही आनंदाने गुढीपाडवा साजरा केला तरी तुमच्या माझ्यासाठी, महाराष्ट्रासाठी, हिंदू धर्मासाठी संभाजी महाराजांनी जे सर्वश्रेष्ठ बलिदान दिले आहे ते मात्र आपण विसरता कामा नये. म्हणूनच घरावर एक उडी आनंदाची उभारली तरी तिच्यासोबत एक पताका संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण म्हणून नक्की उभारूया. आपल्या मनामनामध्ये गुढीसोबतच संभाजी महाराजांविषयीच्या आदराची एक गुढी नेहमी फडकत ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. गुढीपाडव्याच्या सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.